लातूर शहर महानगरपालिका सावित्रीबाई फुले शाळा क्रमांक 9 या आदर्श शाळेचे मुख्याध्यापक श्री शिंदे यांची अचानक बदली करण्यात आल्यानंतर आज विद्यार्थी आणि पालकांनी संताप व्यक्त करत शाळा बंद करून थेट रस्त्यावर धरणे आंदोलन सुरू केलंय. हीच ती शाळा आहे जिच्या जीवावर शहराचा अभिमान मानला जातो. या शाळेला केंद्र सरकारकडून PM Shri शाळा म्हणून बहुमान प्राप्त झाला आहे. शिक्षण क्षेत्रात आदर्श निर्माण करणाऱ्या या शाळेत शिस्त, संस्कार आणि गुणवत्तापूर्ण वातावरण निर्माण करण्यात मुख्याध्यापक शिंदे यांचा सिंहाचा वाटा आहे. पूर्वी त्यांच्याच कालावधीमध्ये या शाळेला 10वीचा वर्ग देखील मंजूर करण्यात आलेला होता. शाळेचा झपाट्याने होणारा विकास, त्यांच्या हातावरती वाढणारी विद्यार्थ्यांची संख्या ही दखलपात्र अशीच आहे. पालकांचे म्हणणे आहे की मुख्याध्यापक शिंदे यांच्यामुळे शाळेत काटेकोर शिस्त आली. मुलांमध्ये आत्मविश्वास, अभ्यासाकडे ओढ आणि सांस्कृतिक जाणीवा वाढल्या. एवढे यश मिळवून दिलेल्या मुख्याध्यापकांची केवळ 1.25 वर्षात बदली होणे हा सरळ अन्याय आहे. शासनाच्या परिपत्रकानुसार PM Shri शाळांमधील मुख्याध्यापकांची किमान 5 वर्षे बदली होऊ नये अशी अट आहे. तरीसुद्धा केवळ 1.25 वर्षातच मुख्याध्यापक शिंदे यांची बदली करण्यात आली. हा प्रकार शासनाच्या स्वतःच्या नियमांना हरताळ फासणारा असून शिक्षणाबाबत असलेली असंवेदनशीलता अधोरेखित करणारा आहे. मुख्याध्यापकाच्या बदलीविरोधात आज सकाळपासूनच विद्यार्थी आणि पालकांनी शाळेसमोर धरणे देत काही काळ शाळा बंद केली. मुख्याध्यापक परत द्या अशा घोषणा देत पालक आणि विद्यार्थ्यांनी धरणे आंदोलन छेडले. शाळा ठप्प झाल्यामुळे शिक्षणावरही तातडीने परिणाम होईल ही बाब लक्षात येताच महानगरपालिकेचे काही कर्मचारी यासोबत गांधी चौक पोलीस विभागाचे पोलीस कर्मचारी या परिसरात दाखल झाले. यांच्या मध्यस्थीच्या नंतर रस्त्यावर आंदोलन करणाऱ्या मुलांना शाळेच्या वर्गामध्ये नेऊन बसवण्यात आलं. PM Shri शाळेला दिलेला मानाचा आदर का राखला जात नाही? 1.25 वर्षातच शिस्तप्रिय मुख्याध्यापक का हटवले गेले? विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी घडवलेल्या वातावरणाचा बळी कोणाच्या आदेशाने घेतला जात आहे? शिक्षणाचे राजकारण करणाऱ्यामुळे मुलांचा भविष्यास कोण जबाबदार आहे? लातूर शहरातील ही एकमेव PM Shri शाळा आज बदलीच्या निषेधार्थ बंद असल्याने जिल्हा प्रशासनावर गंभीर प्रश्न चिन्ह उपस्थित राहिले आहे. पालक व विद्यार्थ्यांच्या रोषामुळे या प्रकरणाचे वेळेत निराकरण झाले नाही तर हे आंदोलन आणखी भडकण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत.
सरांविषयीच आहे. मागणी रद्द करा ही आम्हाला शिंदे सरांची बदली रद्द करावी एवढीच मागणी आहे. आम्ही याच्याशिवाय जाणार नाही इथून, आम्ही इथंच बसणार.
आणि लेकराचं सगळ्या नुकसान होईल.
आम्हाला शिंदे सराची बदली रद्द करा एवढीच मागणी आहे आमची. शिंदे सर आम्हाला पाहिजेत.
आम्हाला शिंदे सर पाहिजे, आम्हाला तात्काळ.
आम्हाला शिंदे सरच पाहिजे बघा. शिंदे सर शाळेत वाट लावणार नाहोत.
सगळे बोला. बोला सगळे.
शिंदे सरच पाहिजे आम्हाला. शिंदे सरच पाहिजेत.
मी जाधव ब्रह्मदेव, माझा पाल्य 8 वर्षे झालं इथं शिकत आहे. काही कारणास्तव शिंदे सरांची इथून मुख्याध्यापक पदावरून बदली करण्यात आलेली आहे, तरी ती बदली रद्द व्हावी. कारण बदलीचं स्वरूप शिंदे सर इथं असल्यामुळं लेकरायचं भरपूर चांगलं झालेलं आहे. लेकरायचं नुकसान होणार नाही शिंदे सर असल्यामुळं. शिंदे सर जर नसले तर त्यांचं नुकसान होत आहे. जेणेकरून प्रशासनाने आणि आयुक्तांनी <clears throat> Shinde सरांची बदली रद्द करून शिंदे सरांना परत इथं 9 नंबर शाळेवर परत घ्यावे, ही माझी नम्र विनंती सर्व पालकातर्फे. हा, मागणी नाही मान्य झाली तर आम्ही पुढचं आम्ही ठरवू, आम्ही सर्व पालक मिळून आम्ही ठरवू पुढं काय करायचं ती.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.